नमस्कार, मी सुहास पवार. MEN मराठी 24 तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास, MEN मराठी 24 तास. आमच्या MEN मराठी 24 तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील.
जय सेवालाल, मारो सेवालाल, कळ कोनी तारी माया। मने माई घर करगो, तू भटकरो गोर भाया। ढोल नगारा सारी वाजरेच तांडे।
वसंतराव नाईक लढन चालगो। वो नंतर आपण रामराव बापू लढन चालगो। रामराव बापू या आरक्षणे वास्ते दिल्लीन सोबतच संजय महाराज बी उपोषण बेठे ते। ओवेळेस काही ताकद लागी कोनी। पण आज रोजी आपण देखरेचा जे लारे काळेम आपण जे काही जणच जे जरांगे उपोषण बेठो तो आणि म्हणून की हैदराबाद गॅजेटनुसार जे काही आरक्षण समजा म्हणून जाहीर करायचं, वनुसार होतं की खरोखर छे की आपण होते ST छा आणि ST छा तो आपण छे की 100% आरक्षण मळ सकत। पण कना पण आपण से एक जागा आया, आपण से आंदोलन मोर्चा आवाज उठाया, तो आपण अभी आपण प्रत्येक तालुका तालुका आपण आंदोलन मोर्चा काढायचा। हे पहिले निवेदन दिला की हे नंतर आपण खूप मोठा मोर्चा छे की एक तो नागपूर अधिवेशन में किंवा मुंबई में, वो भी म्हणजे छे की आपण से ताकदीती आपण छे की होता आहे। आणि आयवाळ 17 तारीखेला आपण से स्वतः मेहनत कोनी, आपण घरे माई छे की बाई मनक्याला सहित लेतानी आपण छे की जास्तीत जास्त ताकद पूर्ण मानोरा चक्का जाम करता होते छे की मोठे संख्येत छे की आपण उपस्थित राहायचं। आपण एक बात केरचं, आरक्षण आपण कशेन चावचं, आरक्षण मागू तो आपण काही फायदो छ, हे बाबतीत जर आपण लक्ष दिले, आपण प्रत्येकाचं की आपण छे की सबच्यावर समाज सर्विशन लागे, सबच्यावरच लागेवाळ छे, तो आपण तांडे सुधारणा सुद्धा व्हायचं। आज आपण देखाचा, हे सरपंच हमार समोर भेटायचा, मी बी एक गामेर सरपंच छू। दलित वस्तीमाई ST जत वस्ती रच, ओंदुर वस्तीमाई प्रत्येक वर्षी ओंदुर छे की निधी आवच वेगळं। आपल्या तांडा वस्ती कमी आवच, ओंदुर वेगळं, ओंदुर छे की निधी वेगळं आवच। होतं छे की होती आपल्या तांडे छे की सुधारणा व्हायचं। समाज मंदिर आवच, रस्ता आवच, पाणी सोय सुविधा आवच, नाली नाला सांडपाणी सुविधा आवच, ये सेवा तर मिळायचं। वो नंतर वो साथोसाथ आपण देखा। जय सेवालाल। आज आपले दापुरा तांडेमाई हम जे आदरणीय संजय महाराजेन लेतानी फर्रेचा, प्रत्येक तांडोतांड फर्रेचा। ओर कारण असोच की आयवाळे आपण 17 तारीखेला बुधवार दन मानोरा एक तहसील ये ठिकाणे पर आपल्याला आंदोलन मोर्चा रकाड मेलेचा आणि वर नियोजनानुसार आपले प्रत्येक तांडे माईती हजारो संख्येती लोक एक एक तांडे माईती स्वखर्चेती आपण आताळी होता आपण ताकद देखाडे जाणू. आणि वो ताकद देखाडेर कारण असोच की आपण देखाचा आबच काही दिने पहिले मराठा आरक्षणे वास्ते जरांगे जसो उपोषण बेटो, उंदून वो ताकद दिखाडे, वो ताकदेती छे की उंदून आरक्षण हैदराबाद गॅजेटेनुसार उंदून लागू वेरोच. वोच धरती पर आपण देखाचा आपण प्रत्येक स्टेटेमय कती SC, कती ST, कती VJNT, कती OBC, वेगवेगळ्या ठिकाणी आपण वेगवेगळ्या एकच समाज वेनंतर आपण विभाग मेलेचा. आपण एकच पेरावाचं, एकच खानपानचं, सण उत्सव एकच, तरी आपण वेगवेगळे आरक्षण दे मेलेचं.